सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या कार्तिकी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कार्तिक मासातील अत्यंत महत्त्वाची तिथी, कारण आज आहे कार्तिकी पौर्णिमा. या पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतो. हा दिवस आपण देवदिवाळी म्हणून साजरा करतो. बघा, <clears throat> वर्षभरात येणाऱ्या 12 पौर्णिमांपैकी त्रिपुरारी पौर्णिमा ही सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण याच दिवशी त्रिपुरासूर नावाच्या अत्यंत वाईट राक्षसाचा नाश हा सर्व देवांनी मिळून केला होता. त्यामुळे या दिवशी वाईट शक्तींचा नाश झाला होता आणि चांगल्या शक्तीचा विजय झाला होता. म्हणून या दिवशी आपण देवदिवाळी साजरी करतो. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिले जाते. बघा, ही त्रिपुरारी पौर्णिमा घरात आणि आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्याला काही वाईट शक्तींचा त्रास असेल, काही नकारात्मकता असेल तर ती दूर करण्यासाठी ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पौर्णिमेला करावायचा एक सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आज खूप काही नाही जमलं तरीही चालेल, पण आज तुम्हाला 1-1 रुपयांचे 5 सिक्के हळदीच्या पाण्यात बुडवून या एका ठिकाणी किंवा या एका दिशेला ठेवायचे आहेत आणि त्याच्यासोबत हा एक छोटासा उपाय करायचा आहे. बघा, या उपायाने तुमचे जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल. सतत पैशांची जी तंगी किंवा सतत पैशांची जी चणचण तुम्हाला असायची ती कुठेतरी कमी होईल. जर आज या कार्तिकी पौर्णिमेला तुम्ही सिक्क्यांचा हा एक छोटासा उपाय केला तर वर्षभर तुमच्या घरामध्ये पैसा येत राहील, पैशांची प्रत्येक समस्या दूर होत जाईल, घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते कुठेतरी कमी होत जाईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे आज पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर कुठल्याही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन 1, 4, 5 जेवढे शक्य तेवढ्या लोकांना पिवळ्या वस्तूंचे दान करा. असं म्हटलं जातं की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी मंदिरात जाऊन तुम्ही पिवळ्या वस्तूंचं दान केलं तर तुमचे भोग दूर होतात. जे काही आपल्या माथी दारिद्र्य असतं किंवा जे काही दोष लागलेले असतात तर ते दोष कुठेतरी कमी होतात. दारिद्र्य जे आहे ते संपत जातं आणि आपली प्रगती होत राहते. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या घरात अपघात घडतात, म्हणजे न कळत अचानक आपल्या घरावरती एखादं मोठं संकट ओढावतं. अशा प्रत्येक व्यक्तीने आज त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी खूप नाही तर कमीत कमी 11 दिव्यांचं दीपदान करा. किती? 11. तुम्ही घरातल्या 4 कोपऱ्यांना करू शकता, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर 2 दिवे लावू शकता, त्याचबरोबर तुळशीच्या समोर, देवघराच्या समोर जिथे अन्नपूर्णा माता असते म्हणजे आपलं स्वयंपाकघर तिथे, अशा 11 ठिकाणी दीपदान जर तुम्ही केलं तर घरातील किंवा तुमच्या आयुष्यात येणारी संकटं टळतील, अपघात टळतील, जे तुम्हाला मृत्यूचं भय आहे ते कुठेतरी दूर होईल. बघा आता काय करायचं आहे, आज दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी 1-1 रुपयांचे 5 सिक्के तुम्हाला घ्यायचे आहेत, म्हणजे 5 नाणी तुम्हाला घ्यायची आहेत. 1 रुपयांची, 2 रुपयांची, अगदी तुम्ही 5 रुपयांची, 10 रुपयांची घेतली तरीही चालतील. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर तुम्हाला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, तिथे आसन घालून तुम्हाला बसायचं आहे. देवघराच्या समोर तुम्हाला एक छोटी प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेट, जी प्लेट तुम्ही देवघराच्या समोर ठेवलेली आहे त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. ठीक आहे, त्या पाण्यामध्ये तुम्हाला अर्धा किंवा 1 चमचा हळद घालायची आहे, म्हणजे हळदीचं पाणी तुम्हाला छान करून घ्यायचं आहे. आता या हळदीच्या पाण्यामध्ये तुम्हाला अर्धा किंवा 1 तास तरी हे सिक्के तुम्हाला बुडवून ठेवायचे आहेत, अर्धा किंवा 1 तास. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, अर्धा 1 तास पूर्ण झाला की त्याच्यानंतर काय करायचं, हे सगळे सिक्के हळदीच्या पाण्यातून काढायचे आणि स्वच्छ पाण्याने धुवायचे. आता माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला एक कापड ठेवायचं आहे. कापड किंवा एक छोटी प्लेट वगैरे तुम्ही ठेवली तरी चालेल. त्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला तांदूळ घालायचे आहेत, जे पांढरे तांदूळ असं ज्याला अक्षदा म्हणतो, हे तांदूळ घालायचे आहेत. त्या तांदळांच्या वरती 5ही सिक्के ठेवायचे आहेत. 5ही सिक्क्यांना हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. 5ही सिक्क्यांच्या वरती तुम्हाला एक एक फुलवाली लवंग ठेवायची आहे, एक एक हिरवी वेलची तुम्हाला ठेवायची आहे. 5ही सिक्क्यांच्या वरती तुम्हाला एक चिमूट चिमूटभर पिवळी जी मोहरी असते ही पिवळी मोहरी तुम्हाला ठेवायची आहे. त्याच्यानंतर देवघरात लावलेला जो दिवा आहे तो दिवा त्या सिक्क्यांना ओवाळून घ्या. त्याच्यानंतर उदबत्ती ओवाळून घ्या. एका वाटीत कापूर जाळा. कापूर जाळत असताना त्याच्यात लवंग घाला. लवंग आणि कापराचा जो धूर आहे तो त्या सिक्क्यांना अर्पण करा. ठीक आहे, एवढं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला 5 छोटे छोटे कागदाचे किंवा कापडाचे तुकडे घ्यायचे आहेत. कागद असेल तर कागद, कापड असेल तर कापड, पण ते लाल रंगाचं असावं. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक एक सिक्का व्यवस्थित त्या प्लेटमधून उचलायचा, ज्याच्यावरती लवंग, हिरवी वेलची असेल, लवंग असेल, थोडी मोहरी असेल, हळदी कुंकू अर्पण केलेलं असेल, असं छान तो सिक्का तिथून व्यवस्थित उचलायचा आणि एखाद्या कागदात किंवा कापडात तो ठेवायचा. कागद असेल तर पुडी करा, कापड असेल तर त्याला गाठ मारा. पुन्हा दुसरा सिक्का उचलायचा, पुन्हा सेम त्याच पद्धतीने असे 5च्या 5ही सिक्के तुम्हाला छान त्या कागदात किंवा कापडात तुम्हाला बांधायचे आहेत. आता तयार केलेल्या ह्या ज्या 5ही पोटल्या आहेत सिक्क्यांच्या, त्यातील पहिली पोटली तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला, दक्षिण दिशेला, उत्तर पूर्व पश्चिम दक्षिण म्हणजे 4 दिशांना 4 सिक्क्यांच्या 4 पोटल्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि 5वी पोटली जी आहे ती तुम्हाला आज दिवसभर रात्रभर जिथून तुम्ही उपाय कराल तिथून ही 5वी पोटली मात्र तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे.
माता लक्ष्मीच्या समोरून ती उचलायची नाही, काढायची नाही, हलवायची नाही, काहीच नाही. रात्रभर ही पोटली माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे, म्हणजे हा सिक्का माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या गुरुवारच्या दिवशी सकाळी उठलात, आंघोळ वगैरे झाली, सकाळी सगळं काही तुमचं आवरलं की त्यानंतर हा जो सिक्का आहे तो माता लक्ष्मीच्या समोरून उचलायचा. हा सिक्का माता लक्ष्मीच्या समोरून उचलायचा. आपण जर घरामध्ये धन कमावून आणत असाल किंवा तुमचे पती जर घरामध्ये धन कमावून आणत असेल, घरातील कर्ता व्यक्ती जो आहे त्या व्यक्तीच्या सोबत हा पाचवा सिक्का ठेवायचा. बघा, रात्रभर माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेला हा पाचवा सिक्का घरात धन कमावून कर्ता व्यक्ती जो असेल त्याच्यासोबत ठेवायचा. कधीच तुम्हाला धनाची कमतरता जाणवणार नाही. जो व्यक्ती धन कमावून आणत आहे तर त्याच्यासोबत कायम लक्ष्मी राहील, लक्ष्मी त्याच्याकडे स्थिर होईल, लक्ष्मीचा कायम त्याच्या पाठी आशीर्वाद राहील, ज्यामुळे बरकत येईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.